Hey friends, hi, good morning. आज मी माझ्या मातृभाषेत व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी मराठी भाषेत व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता इथून पुढे मी सगळे व्हिडिओ मराठीमधूनच बनवणार आहे. मला जरा व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम येत होत्या, जसं की बोलण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता हिंदी. माझ्या भरपूर फ्रेंडने मला आधी ऑफर केलं की मी आधी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवावे आणि नंतर मग मी बनवले, एक 10 व्हिडिओ मी हिंदीमध्ये बनवले, पण मला खूप भाषेमध्ये खूप प्रॉब्लेम येत होता. मी स्वतःच्या भाषेत म्हणजे मी मराठी जास्त करून बोलते आणि त्याच्यामध्ये जर मी आता हिंदी बोलायला लागले तर माझी हिंदी जरासुद्धा चांगली येत नव्हती, थोडी अडखळत होती. तर चला फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगणार होते की माझ्या नवऱ्याची किडनी कशी खराब झाली. तर जेव्हा मी तुम्हाला सांगितलं आहे की मी जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा मी सातवा महिना लागल्यावर माझ्या मम्मीच्या घरी, तर मग मला यांनी कॉलवर सांगायचे की यांना उलटी होतीये, मळमळ होतीये. पण मला काय वाटायचं की यांना असेल पित्ताचा त्रास म्हणून हा ह्यांना सारखी उलटी होतीये, मळमळ होतीये. पण मी काही दिवस यांचं असंच चालू राहिलं की कॉलवर मला बोलायचे उलटी होतीये, मळमळ होतीये. यांना सांगितलं की तुम्ही जाऊन जरा हॉस्पिटलमध्ये टेस्ट करा की बघा तुम्ही की कसं काय असं उलटीचा त्रास एवढा वाढला आहे की कसं काय पचत नाही आहे. तर मग तरी त्यांनी इग्नोर केलं, नाही लक्ष दिलं. त्यांना वाटलं की असेल मला पित्ताचा त्रास, तसंच त्यांनी म्हणजे पुढं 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 घेत राहिले. आणि जेव्हा मला बाळ झालं, जेव्हा मला मुलगी झाली, 9 महिन्यापूर्वीची गोष्ट ही, जेव्हा मला मुलगी झाली तेव्हा ते बघायला आले ते बाळ, तेव्हा मी बघितलं की त्यांना खूप तब्येत खराब झाली त्यांची. मग नंतर मला असं वाटलं की एवढी कशी काय कुणाची तब्येत खराब होऊ शकते. तेव्हा मी ब्लड टेस्ट करायला लावल्या त्यांना. मग त्या ब्लड टेस्टमध्ये असं कळलं की यांचं रक्त पण खूप कमी झालं आहे, एक 5 पॉईंटवर रक्त आलं होतं यांचं. आणि मग मी ह्यांना सांगितलं की तुम्ही अर्जंटली हॉस्पिटलमध्ये रक्त भरा. आणि डॉक्टरनी पण सांगितलेलं की तुम्ही अर्जंटली हॉस्पिटलमध्ये रक्त भरा, नाही तर तुम्हाला कधी पण चक्कर येऊ शकते. मग गेले ते रक्त भरायला. मग तिथं रक्त भरणारे जे डॉक्टर होते, मेन जे मल्टीस्पेशालिस्टमधले डॉक्टर, त्या डॉक्टरांनी म्हणले की तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमची किडनीचं एक्सरे काढा, आम्हाला बघावं लागेल की एवढं कसं काय कमी रक्त झालं. तेव्हा त्यांनी किडनीचा जेव्हा एक्सरे काढला तेव्हा त्यांना समजलं की यांच्या दोन्ही किडन्या छोट्या झाल्या आहेत, बारीक झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं त्यांना त्यांचं जेवण पचत नाही आहे की अन्न पचत नाही आहे की किडनी फेल झालेली आहे, म्हणजे पूर्णपणे किडनी खराब झाली होती. तेव्हाच सांगितलेलं त्यांनी की तुम्हाला डायलिसिस करावं लागेल. तेव्हा त्यांचं क्रिएटिनाइन एक 7वर होतं. तेव्हा आम्हाला काय वाटलं, आम्हाला भरपूर लोकांनी सांगितलं की तुम्ही आयुर्वेदिक ट्राय करा. तेव्हा आम्ही पहिले तर आमची तीच चुकी झाली की आम्ही आयुर्वेदिक ट्राय करायचं बघितलं की आम्ही आयुर्वेदिकच्या औषधं आणण्यामध्ये त्या एक 15 दिवसामध्ये ह्यांचं क्रिएटिन लेवल खूप वाढलं, म्हणजे अक्षरशः त्यांचं 7वरून मग आम्हाला तिथं कळलं की ह्यांचं क्रिएटिन लेवल वाढलं आहे, खूप वाढलं आहे. मग आम्ही थोडाही वेळ न वाया घालवता लगेच ह्यांना सोलापूरच्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तिथे त्यांचं डायलिसिस, जे पहिले 3 डायलिसिस असतात ते कंपल्सरी असतात, 3च असतात, ते 3 डायलिसिस केले. आणि मग आम्हाला कळलं की यांना जास्त झालेलं आहे, यांची किडनी पूर्ण फेल झालेली आहे ते. त्याच्यामुळं आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. त्या दरम्यान आमचे ते जे दिवस आहेत, जे आमचे जे पहिला जो एक महिना तो खूप बेकार गेलेला आहे. त्या एक महिन्यामध्ये आम्हाला मेंटली खूप त्रास झाला होता आम्हाला ह्या गोष्टीचा की असं कसं बाबा, एवढी तब्येत असणारा माणूस, एवढं सगळं चांगलं असताना ह्या माणसाची कशी किडनी खराब झाली असेल. आम्हाला खूप टेन्शन यायचं की हे कसं काय असं होऊ शकतं, काय झालं असेल, खूप टेन्शन यायचं आम्हाला, आम्हाला काय करावं. आज पुरतं एवढंच. तुम्हाला जर खरंच माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं वाटलं असेल की माझं तुम्हाला खरंच माझ्या लाईफबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या खूप अडचणी येत आहे सध्या आमच्या आयुष्यामध्ये, खूप काही घडलं आहे ह्या एका वर्षामध्ये, ते सगळं भरून काढायचं आहे मला. म्हणजे असं वाटतं की देवाने ते सगळं पटकन सुरळीत करावं, पण ते असं नाही आहे. तर माझा नेक्स्ट व्लॉग जरूर बघा, त्याच्यामध्ये मी सांगणार आहे की आम्हाला डॉक्टरांनी पुढं काय सांगितलं आहे, काय करायला सांगितलं आहे की जेणेकरून आमचे मिस्टर पहिल्यासारखे होतील. तर तुम्हीच सांगा मला प्लीज कमेंटमध्ये की मी काय करावं, की मी थांबावं, मी डॉक्टरांचं ऐकावं, का मी काहीतरी पुढं असं करावं की जेणेकरून त्यांना थोडा फरक पडेल. त्यांना आता चालू आहे, त्यांचं आठवड्यातून 2दा डायलिसिस चालू आहे. पण प्लीज माझा व्हिडिओ एंड तक बघा आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. बाय. आज पुरतं एवढंच. तुम्हाला जर खरंच माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं वाटलं असेल की माझं तुम्हाला खरंच माझ्या लाईफबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या खूप अडचणी येत आहे सध्या आमच्या आयुष्यामध्ये, खूप काही घडलं आहे ह्या एका वर्षामध्ये, ते सगळं भरून काढायचं आहे मला. म्हणजे असं वाटतं की देवाने ते सगळं पटकन सुरळीत करावं, पण ते असं नाही आहे. तर माझा नेक्स्ट व्लॉग जरूर बघा, त्याच्यामध्ये मी सांगणार आहे की आम्हाला डॉक्टरांनी पुढं काय सांगितलं आहे, काय करायला सांगितलं आहे की जेणेकरून आमचे मिस्टर पहिल्यासारखे होतील. तर तुम्हीच सांगा मला प्लीज कमेंटमध्ये की मी काय करावं, की मी थांबावं, मी डॉक्टरांचं ऐकावं, का मी काहीतरी पुढं असं करावं की जेणेकरून त्यांना थोडा फरक पडेल. त्यांना आता चालू आहे, त्यांचं आठवड्यातून 2दा डायलिसिस चालू आहे. पण प्लीज माझा व्हिडिओ एंड तक बघा आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.